तर नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? परत एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर माझ्या हाताला मेहंदी लावलेली मी आज, म्हणजे रात्री काल काल दुपारी लावलेली. त्याचं कारण असं आहे की आज माझी सुट्टी आहे आणि गावाकडून माझी थोबड दाखवते मी तुम्हाला, मागचं काही दाखवणार नाही. बघा, आम्ही आता चहा पितोय कारण बाहेरूनच मागवले. ऑलरेडी उशीर झाला होता आम्हाला उठायला, दहा वाजले होते. मग मी सगळं फ्रेश वगैरे झाले आणि आता नाश्ता करतोय आम्ही, चहा वगैरे काहीतरी थोडंफार नॉर्मल. आणि मग तिथून पुढे आम्हाला मेकअपला थोडा वेळ लागणार आहे. मेकअप हे झाल्याच्या नंतर मग शूटला जायचं आम्हाला बाहेर थोडंसं मेकअप करून. तर तुम्ही बघत राहा पुढे, म्हणजे स्पेशल कशासाठी आज, कशाचा ब्लॉग आहे स्पेशल, तर नवीन काहीतरी आज बरं का. म्हणजे माझ्या आयुष्यामध्ये मी कधीच ही गोष्ट केली नाही आतापर्यंत, ती गोष्ट मी करणार आहे आज. तर तुम्ही बघा. चला तर आता आम्ही नाश्ता करतो. मी काहीच टिकली वगैरे लावलेलं नाही आहे आता आणखी, कारण मला जाऊन अजून काहीच नाही केलेलं. मी सहज साधं सिम्पल मेकअप म्हणजे नॉर्मल केस वगैरे व्यवस्थित केले तर. आणि आम्ही जाणार आहोत आता माझ्या बहिणीच्या घरी. तिथे गेल्याच्यानंतर सगळं सामान तिकडे तिकडे जाणार आता सगळं. इकडचं काय घ्यायचं का बॅगेतलं? आम्ही आता तिकडे जात आहोत चालत चालत. बघा पार्लरवाला मॅडम मेकओव्हर, माझी मेकओव्हर ही. मान दुखायचं माझ्या दुखत तुला म्हणलं होतं मी ते म्हणून. तर चलो घेशील ना? नको मला काय, मला काय लागणारच नाही. आम्ही आलेलो आहोत थोडीशी खरेदी करायला, कारण एक फाउंडेशन घ्यायचं होतं, त्याच्यामुळे घेतला नाही चाहिए. म्हणजे फाउंडेशन घ्यायचं होतं आम्हाला, जे माझ्या चेहऱ्याला सुटून मलाच मलाच पाहिजे होतं ना, वाईट होतं म्हणून स्किन. तर बघू आता कुठे मिळतं, कारण इथे तर नाही मिळालं आम्हाला. याकडे आलो होतो आम्ही रेग्युलर घ्यायला. काल मेहंदीचे कोण वगैरे घेतले. मॅडम करतात थोडीशी खरेदी. मला काहीच नाही घ्यायचं गो, नकोय, माझ्याकडे आहे ऑलरेडी सगळं. ते कोले नाही तो ले ना. आम्ही इथे थांबलो होतो कारण आम्हाला फाउंडेशन नाही मिळालं इथे बघितलं तर. मग आता आमचा ड्रायव्हर आलेला आहे.
ए ड्राइवर, तेरे को बोला ना डिक्की में से पैसा निकाल के अंदर रख. ए चुप है.
शिवी ती प्रत्येक गोष्टी अजून त्याला रेडीच केलं नाही.
अरे रेडी कशाच आवरत आवरत काय?
गाणे चावल्यासारखं दिसायला काय केलं तू?
अरे काहीच नाही केलं, अरे काहीच नाही लावलं, काय सांगू आता. माझं असं तुझं नेहमी ते घरटा झालं याचं, कोंबडीचं, कोंबडीचं नाही चिमणीचं. ए चल बाबा चल लवकर.
पैसे नाही
तू भिकारच भिकार आहे, भिकार दाखवता नेहमी तुझे गरिबी दाखवता मला.
चला बसा.
चल चल बसा पटकन. आता आम्ही त्याला फाउंडेशन घ्यायला दुसऱ्या ठिकाणाला एक आहे, तिथं मिळालं तर ठीक आहे, नाही तर मग तरी पण दुसरीकडे सध्या जायचं. हे अरे गपना टाकशा पडून यार, मी चार्जेस नाही होते लागते.
मग आता तेच घ्यायचं, मग दुसरं घे ना फॉरेवर मध्ये थोडस वेगळं. आता
ट्रॉली की देंगे उससे पूरा काम ही पार्लर का ही काम है.
एक
एक मिनिट एक मिनिट थांब तुला दाखव. पूर्वांनो सावध राहा, हे अशी फसवणूक होते. ब्लॅक अँड व्हाईट.
म्हणजे इथलंच कर, माझ्या इथलंच.
आपीचं बघा तोंड आता पुन्हा बघा कसं होतंय.
साले को बम से उड़ा दूंगा एक बार हाथ में आ जाए तो.
चल ना यार, लवकर चल ना, ते.
ए गलती से लडके हो गया.
आम्ही निघालेलो आहोत आता बाहेर शूटसाठी. रेडी झालेला आहे मी, पण मी दाखवणार नाही. तिचं आवडते का नाही असं?
आपे मागच्या माग हवा आले सोडून जाशील. काही दिसतंय, छान दिसतंय.
त्याच्या हाताने आणलंय म्हणलं.
ओके आपे ते डान्स करायचं बरं का आपे तू
कसं रे ते? काय कॅश आहे का?
शेवटला आपे नाही तर सगळं एक बिरील द्यायला नाही, ते शेवटला डान्स पाहिजे ते ऑनलाईन नाही होत.
आम्ही आलेलो होतो आता एकदम सुंदर लोकेशनला, जिथे आम्ही रेग्युलर येतो ना तिथं. काय पोच द्यायच्या? तू सांग मला पोच द्यायला. शूट शूट मी करणार आहे.
अशी
त्या- तिला म्हणलं मी अशी देऊ.
ऐका.
आला वारा गेला.
हो, तर माझं थोडंसं शूट झालंय अर्धे फोटो ते.
कोई नाही जरा.
आता माझं एक व्हिडिओचं शूट राहिलं, ते इन्स्टाला व्हिडिओ अपलोड करणार आहे मी. तोपर्यंत हा फोटोग्राफर आपला शूट करतोय आणि ह्या मेकअप हे फॅमिली फोटो शूट चालू आहे.
हाय टीचर हे करीत जाऊ ना. ए इकडून मा- इकडून त्याला खेळ.
ह्या लोकांचं काही शूट होत नाहीये तिकडे चाल. अरे तुझं घेतलं आता तसंच. मी मी कशी दिसते माहित नाही मला, कारण मी आरशात बघितलं होतं थोडंसं. आणि आजचा व्लॉग खूप जास्त इंटरेस्टिंग होणार आहे, बघत राहा फक्त. एक गोष्ट सांगू का मी तुम्हाला, विषय काय झाला माहिती का? माझ्या चेहऱ्याला थोडीशी इचिंग होते की तेवढी, म्हणजे थोडीशी फार खाज आली ना नॉर्मल अशी थोडी जरी, तर अशी भीती वाटायला लागली, कारण मी एवढ्या शिव्या खाल्ल्या ना त्याच्यावरून असं हे करताना. कारण की माझ्या चेहऱ्याला म्हणजे मेकअप केल्याच्यानंतर हात नाहीत लावायचे मला माहिती नव्हतं, कारण माझं पहिल्यांदाच मेकअप केलेलं आहे मी माझ्या आयुष्यात. एवढ्या एवढं आयुष्यात म्हणजे माझं गेलं नाही जे मागचं जे आहे ना करंट, आता एवढं इतके इतके वर्ष झाले, वीस बावीस वर्ष, तरी मी आत्ता मेकअप केले पहिल्यांदा, म्हणून मला माहित नाही की असं खाजवल्याच्यानंतर खाजवत नाही त्याला. नॉर्मल असं वगैरे हात लावला तर कोण शिव्या खायला लागला. मला असं नॉर्मल जर अशी खाज आली तरी म्हणजे जवळ खाजायला लागलं ना असं थोडंफार, असं जर थोडंफार इथे व्हायला
अरे कहना क्या चाहते हो?
लागलं तर हात लावायला मला भीती वाटायला लागली, कारण ही मेकअप आर्टिस्ट डोळ्यांचाच गेला पाहिजे असं.
चंद्रपूर नाही होईल, कट होती एवढं.
हां ठीक आहे, ते ओके वाटते तुझं. मी तुझ्याकडे बघेन.
चल चल, तिला ती प्रॉब्लेम देते लय ऑफिस असतं, काय माहिती नसतं कशा नाही तिला फोटो काढाय इकडे कोण
कोणाला शूटला पाहिजे.
बोल.
तर आता आमचा शूट झालेला आहे पूर्ण, तुम्ही लोकेशन बघू शकता, तुम्हाला दाखवते मी. आणि शूट झालाय तर आता फोटोग्राफरला काहीतरी वडापाव वगैरे द्यायला लागेल ना सध्या आता काय.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर. चलो तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम.
तर मग आता आम्ही इथून निघणार आहेत आणि पुढे आम्ही काय करणार हे तुम्ही फक्त बघत राहा. तर चलो. तर तुम्ही बघितलंच ब्लॉग वगैरे कसं शूट केलंय मी पूर्ण. आणि आता मी मेकअप केलेला आहे ना, ते मेकअप क्लीन करणार आहे चेहऱ्यावरचा. इतकं सुंदर मेकअप केला होता माझ्या बहिणीनं, मला खूप जास्त आवडला. तुम्ही बघा पूर्ण ब्लॉग ब्लॉग बघितल्याच्यानंतर तुम्हाला समजेल. पण आता मला काढू वाटत नाहीये, काय करणार, कारण की झोपायचे आता. आता वाजलेलं आहे साडेपाच आणि साडेपाच वाजता.
मेकअप रिमूव्हर असणार पण मेकअप रिमूव्हर नाही आमच्याकडे आता अवेलेबल. मॅडम काही घेऊन आले. अब निकल रहा है. मेकअप करण्याचं कारण असे, काढायची इच्छा नव्हती पण आता मला झोपायचं आहे, कारण सकाळी लवकर उठलो, झोपायला पण उशीर झाला होता पूर्ण. खूप जास्त सुंदर मेकअप करतो, मला आवडला, कारण की माझ्या आयुष्यात मी कधीच मेकअप केलेला नव्हता. मला परत परत सांगण्याचं काम कारण असं आहे, पहिल्यांदा केला होता तरी पण मला आवडला होता. तुम्ही इंस्टाग्रामला शूट बघा, तसं त्याचं शूट करणार मी इंस्टाग्रामला केलेलं आहे पूर्ण, ते इंस्टाला व्हिडिओ येतील त्याचे. बघू शकता आता माझा पहिला चेहरा आणि आता चेहरा. आणि याच्यामध्ये ना स्पेशल thank you अक्षयला, कारण त्याने खूप जास्त सुंदर शूट शूट केलेलं आहे माझं. बुचके लागल्यात मला आणि खूप जास्त सुंदर शूट केले माझं. आणि स्पेशल thank you माझ्या बहिणीला, जिनं खूप सुंदर असं जिने खूप सुंदर असं माझा मेकअप केलंय. आणि कुणाला जर मेकअपची वगैरे ऑर्डर असेल तर तुम्ही मला डी एम करू शकता इन्स्टाला, कारण की माझी बहीण मेकअप करते आता, म्हणजे तिचं नवीनच आत्ता झालंय, पण सुंदर मेकअप करते. तुम्ही बघू शकता माझ्या याच्यावर शूट वगैरे बघा तुम्ही, शूटमध्ये तुम्हाला समजून माझा मेकअप वगैरे किती सुंदर केलंय तिनं. तुम्ही आता लग्नाचा शूटला वगैरे सांगू शकता किंवा आणखी काही बड्डेचं वगैरे बड्डेचं वगैरे पण शूटसाठी, म्हणजे बड्डेचं वगैरे मेकअप करायला पण तुम्ही सांगू शकता तिला. तर तुम्ही मला इंस्टाला मेसेज करू शकता, मग मी तुम्हाला रिप्लाय देईन त्याला, प्रत्येक ज्याला खरंच करायचं त्याला बरं का. तर चलो आता ह्या ब्लॉगचं एंड करते आणि लवकरच भेटूया आपण नवीन ब्लॉगमध्ये काहीतरी नवीन. बाय.